नमस्कार, News Danka मध्ये मी महेश विचारे आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आदित्य ठाकरे यांचे निकटवर्ती सूरज चव्हाण यांना खिचडी घोटाळ्याच्या संदर्भात अटक करण्यात आलेली आहे. ईडीने कारवाई केली आहे. त्याचबरोबर उद्धव ठाकरे गटाचे आणखी एक आमदार राजन साळवी यांच्या घरावर सुद्धा छापेमारी झाली आहे. ACBने ती छापेमारी केलेली आहे आणि काही मालमत्ता जी आहे ती प्रमाणापेक्षा अधिक त्यांच्याकडे असल्याचा दावा करण्यात आलेला आहे. आता हे सगळं होऊ लागल्यानंतर अर्थातच ठाकरे गटामध्ये खळबळ उडालेली आहे. त्यावरनं प्रतिक्रिया द्यायला सुरुवात झाली आहे आणि त्या सगळ्या प्रतिक्रियांमध्ये एक साम्य दिसून येतं की आम्हाला कोणत्याही प्रकारची भीती नाही आहे, आम्ही अटक व्हायलाही तयार आहोत, आम्हाला अटक करा, आम्हाला अटक केली तरी आम्ही काही पक्ष सोडणार नाही, आम्ही काय भारतीय जनता पक्षामध्ये जाणार नाही, अशा पद्धतीचे दावे केले जात आहेत. आणि तशाच पद्धतीचे ट्वीट आदित्य ठाकरे यांनी सुद्धा केले की सूरज चव्हाण हा कसा सच्चा कार्यकर्ता आहे, स्वाभिमानी आहे, स्वच्छ आहे, स्वच्छ मनाचा कार्यकर्ता आहे, त्यामुळे त्याला सतावण्याचा प्रयत्न केला जातोय. आणि अर्थातच सध्या राज्यामध्ये लोकशाही राहिलेली नाही, सध्या हुकुमशाही आहे सगळीकडे आणि आम्ही लोकशाही, संविधान याच्यासाठी संघर्ष करत आहोत. तेव्हा यांना ही अटक त्यासाठी केली जाते की भाजपमध्ये त्यांनी यावं, पण ते जाणार नाहीत कारण ते देशभक्त आहेत. सूरज चव्हाण हे देशभक्त आहेत, त्यामुळे ते भाजपमध्ये जाणार नाहीत, अशा पद्धतीचा दावा आदित्य ठाकरे करतात. आणि अशा पद्धतीचेच दावे इतर सुद्धा नेते करताना दिसून येतात. मग किशोरी पेडणेकर असतील, इतर सुद्धा त्यांचे नेते आहेत, त्यांच्याही प्रतिक्रिया घेतल्या तेव्हाही अशा प्रकारचा दबाव आणून आमच्या लोकांना भाजपमध्ये सामील होण्यासाठी किंवा अन्य पक्षात सामील होण्यासाठी, शिंदेंसोबत जाण्यासाठी दबाव आणला जातोय असं म्हटलं जाते. मुळातच आदित्य ठाकरे हे वारंवार शिंदे यांच्यावर आरोप करत असतात, या सरकारवर आरोप करत असतात, अनेक घोटाळे आपण उघड केल्याचं सांगत असतात. अनेक वेळेला पत्रकार परिषदा आपण घेतलेल्या पाहिल्यात त्यांनी आणि त्याच्यात ते आरोप करतात की तुम्ही अमुक हा घोटाळा केलेला आहे. आणि त्या संदर्भात मग ते घोटाळे केल्यानंतर, म्हणजे घोटाळ्यांबद्दलची घोषणा केल्यावर किंवा त्याबद्दल सांगितल्यानंतर म्हणजे त्यांचं म्हणणं हे असतं की मी कसे या सरकारचे सगळे घोटाळे बाहेर काढले, मग जर तुम्ही घोटाळ्यांच्या या विरोधात असाल तर मग तशाच पद्धतीचे हे घोटाळे जे आहेत, खिचडीचा घोटाळा असेल, बॉडी बॅगचा घोटाळा असेल, कोविड सेंटरचा घोटाळा असेल, तर हे जर घोटाळे समोर येत असतील तर त्याबद्दल तुम्ही गप्प जी काही कारवाई होते तपास यंत्रणांकडून ती पाहायला पाहिजे, त्या कारवाईला सामोरं जायला पाहिजे आणि असं उलट म्हटलं पाहिजे की आम्ही सगळ्या प्रकारच्या चौकशीला सामोरं जायला तयार आहोत, आम्हाला कसलीच भीती नाही, जर काय आम्ही केलं असेल तर आम्हाला आमच्यावर कारवाई होईल. पण एकदाही ठाकरे गटाकडून असं म्हटल्याचं कधी ऐकिवात आलेलं नाही, आम्ही चौकशीला सामोरं जाण्यासाठी तयार आहोत अशा पद्धतीचं वक्तव्य ते करत नाहीत. उलट आपण कसे देशभक्त आहोत, आपण कसे चांगल्या मनाचे आहोत आणि भाजपमध्ये गेल्यानंतर कसे तुम्ही देशद्रोही होणार आहात, गद्दार होणार आहात, हेच सांगण्यात ते वेळ दवडतात. त्याची खरं तर कोणती आवश्यकता नसते. आपल्यावर कारवाई होते त्यावेळेला त्या कारवाईला सामोरं जाणं, चौकशीला सामोरं जाणं, जे काही विचारतील त्यानुसार आपण त्याची उत्तरं देणं आणि आपण जर काय केलेलंच नसेल तर भीतीचं अजिबातच कारण नाही. पण सगळ्यांकडून आपण अशा पद्धतीची वक्तव्य पाहतो. त्याच वेळेला जेव्हा शिंदे किंवा सरकारवर अशा पद्धतीचा आरोप आदित्य ठाकरे करतात तेव्हा त्यांच्याकडून अशी कोणत्याही प्रकारची वक्तव्य येत नाहीत की आम्ही देशभक्त आहोत, आमच्यावर दबाव टाकला जातोय, आमच्यावर खोटे नाटे आरोप केले जात आहेत, असं कोणी तिकडे उच्चारवाने ओरडून रोजच्या रोज पत्रकार परिषदा घेऊन सांगत नाही. ठीक आहे, तुम्ही जे आरोप केलेत त्यातलं वास्तव काय आहे हे आकडेवारीनुसार किंवा सरकारकडे असलेले जे काही त्या ठिकाणी आकडेवारी आहे अधिकृत ती सांगून त्याचं स्पष्टीकरण दिलं जातं, पण त्यात कुठेही आकांडतांडव केलं जात नाही किंवा अशा शब्दांचा वापर केला जात नाही नाट्यमय की आम्ही काहीतरी खूप मोठं काम करतोय, आम्ही कसे स्वच्छ मनाचे निर्मळ मनाचे आहोत, आम्ही भ्रष्ट नाही आहोत, हे समोरचेच भ्रष्ट आहेत, असाही सांगण्याचा प्रयत्न होत नाही. त्यामुळे आदित्य ठाकरे किंवा एकूणच ठाकरे गटातले लोक आज ज्या पद्धतीचे आरोप करतायत, जे वक्तव्य करतायत की आम्हाला अटक केली तरी चालेल, आम्ही काय घाबरणार नाही, आम्ही काही केलेलं नाही, आम्ही स्वच्छ मनाचे आहोत, आम्ही भ्रष्ट नाही आहोत, समोरचेच भ्रष्ट आहेत, हे म्हणताना कुठेतरी वाटायला लागतं की मनामध्ये काहीतरी निश्चितपणे भीती असणार म्हणून अशा पद्धतीची विधानं करतायत. अटक करण्याची जर भीती नसेल तर बोलण्याची गरज नाही. पण एकंदरीत आदित्य ठाकरे यांनी काही ट्विट करून हे सगळं म्हणणं मांडलंय, Marathi इंग्रजीमध्ये ट्विट केलंय त्यांनी, त्यावरनं तेच कुठेतरी अंतर्बाह्य हादरलेले आहेत की काय असं वाटून जातं.
नाहीतर मग त्यांनी अशी विधानं केली नसती. मुळातच हे सगळे जे काही आरोप आहेत, खिचडीचा घोटाळ्याचा आरोप असेल किंवा बॉडी बॅगचा आरोप असेल, कोविड सेंटरचा आरोप असेल, स्टुडिओ बांधल्याचे आरोप असतील, हे सगळे आरोप करताना ज्या काही पत्रकार परिषदा मग किरीट सोमय्यांनी घेतल्या असतील तर त्या घेताना त्यांनी कागदपत्र सादर केलेली आहेत, त्या दाखवलेली आहेत. त्यांचं जे काही म्हणणं आहे ते कागदोपत्री आहे. त्यांनी त्या संदर्भातले ट्विट करूनही कागदपत्र टाकलेली आहेत की हे घोटाळे झाले तसं आम्हाला वाटतं. आता त्याची चौकशी ईडी करेल, सीबीआय करेल, आयकर खातं करेल, ज्या कोणाला करायची ती तपास यंत्रणा तो चौकशी करेल. त्याच्यात जर त्यांना काय आढळलं, काहीतरी त्याच्यामध्ये गैरप्रकार झाल्याचं त्यांना कळलं तर ते कारवाई करू शकतील, अटक करतील की चौकशी करतील. मग भीती वाटण्याचं कारण काय? पण आदित्य ठाकरेंना जर हे अशा पद्धतीची वक्तव्य करायची आहेत तर याचा अर्थ कुठेतरी ते आतून त्यांना भीती वाटत असावी की अशा पद्धतीची कारवाई होऊ शकते आता. आणि म्हणून मग एक प्रकारची राणा भीमदेवी थाटातल्या ज्या घोषणा असतात की आम्हाला अटक करून दाखवा, आम्ही भ्रष्ट नाही आहोत, आम्ही देशभक्त आहोत, आम्ही संविधानासाठी लढतो आहोत, आम्ही लोकशाहीसाठी लढतो आहोत, हे सांगायचं. जसं आत्ता ती पत्रकार परिषद झाली, महापत्रकार परिषद, त्याच्यातही तेच झालं. आपणच स्वतःला न्याय देऊन टाकायचा की आम्ही अत्यंत स्वच्छ आहोत, आम्ही कोणत्याही प्रकारे गुन्हा केलेला नाही, आम्ही निर्दोष आहोत. तुम्ही म्हणायला हरकत नाही, पण त्या चौकशीला सामोरं जाऊ आम्ही, आम्ही तयार आहोत, हे तर कधीतरी वक्तव्य केलं पाहिजे. तसं वक्तव्य कुठेच दिसत नाही. मग एखाद्या व्यक्तीने असे आरोप झाल्यानंतर समजा पक्ष सोडला तर मात्र क्षणार्धात ती व्यक्ती देशभक्तपासून देशद्रोही बनून जाते. हे तुम्ही पाहिलेलं आहे. जे अनेक वर्ष पक्षासोबत होते ते आज गद्दार ठरले लगेच. म्हणजे आताही सांगता येत नाही, सूरज चव्हाण इथे आहेत, आज अटक झालेली आहे, राजन साळवी आहेत, त्यांच्यावर कारवाई झालेली आहे. त्यांनी उद्या जर ठरवलं पक्ष सोडायचा तर लगेच ते गद्दारही होतील, त्याला अजिबात वेळ लागणार नाही. आणि मग लगेच भाजपने कसं धुलाई मशीन चालू केलेलं आहे, त्याच्यात ह्या सगळ्यांची धुलाई केली जाणार आहे. म्हणजे भाजपवर टीका करायची पण आपल्या व्यक्तीला पण भ्रष्ट म्हणून मोकळं व्हायचं. तीच व्यक्ती आदल्या दिवशीपर्यंत देशभक्त असते, स्वच्छ मनाची असते, स्वाभिमानी असते, निष्ठावान असते, आणि पक्ष बदलला रे बदलला की लगेच ती गद्दार होते, खोकेवाली होते. त्यामुळे हा या ठिकाणचा दुटप्पीपणा इथे दिसून येतो.
म्हणूनच म्हणावंसं वाटतं की तुम्ही फक्त एकदा म्हणा की आम्ही चौकशीला सामोरे जायला तयार आहोत, कोणत्याही प्रकारची ईडीची चौकशी असो, सीबीआयची असो, आयकर खात्याची असो, कोणी चौकशी लावा, आम्ही त्याला जायला तयार आहोत, त्याला सामोरं जाऊ, आम्ही जे काय ते करू, बघूया पुढे काय होतंय ते, आम्ही लढू त्या संदर्भात. पण ते न म्हणता देशभक्तीच्या आणाभाका घ्यायच्या, स्वच्छ मनाचं आणि अत्यंत चांगले आम्ही आहोत, आमच्या अन्यायच होतोय सातत्याने, हे सगळीकडे सांगत फिरण्याची अजिबातच आवश्यकता नाही. तुम्हाला या संदर्भात काय वाटतं हे जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.